नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर चला आज सकाळीच आहे ना, आज शनिवार असल्यामुळे मुलांना लवकर शाळेत जायचं होतं, तर मी पटक्यात आवरले. पाणी आलेलं होतं केव्हांचं, तर पटापट काम आवरून घेत होती. तर आता मस्त पोळ्या करायला घेतल्या. नंतर मी याची भाजी करून घेतली कुरडईच्या तारची. आज उपवास होता आमची चतुर्थी, तर मुलांना मी मस्त कुरडईची तारची भाजी केली, तर त्यांना आवडते. थोडीशी अशी मस्त लसलसं केली म्हणजे तर नंतर ना घशात अटकत नाही मग ती, तर त्यासाठी थोडीशी लशी लसलसं भाजी करून घेतली. नंतर मग मी चटणी बनवली, जवस शेंगदाणे आणि तीळ टाकून मस्त चटणी पण बनवून ठेवली. चटणी जर बनवून ठेवली ना, पोळी चटणीसुद्धा मुलं खाऊन घेता मग, तर त्यासाठी मी बनवूनच ठेवते. नंतर मग मस्त मी मस्त झाडायला घेतलं काना कोपऱ्या. सकाळची झाडझूड कशी असते, तर माझी सकाळची झाडझूड करायला काही एवढं मोठं घर नाही आहे, पण तरी मला अर्धा तास तरी लागून जातो तेवढं झाडझूड करायला. कान्या कोपऱ्या सोप्या मागचं इकडचं तिकडचं घाण काढायचं म्हटलं ना, तर सगळी स्वच्छता एक वेळेस सकाळची झाडझूड खूप छान अशी पद्धतीने करून घेतली ना, तर दिवसभर आपल्याला घाईघाईत बी झाडलं तरी चालतं, पण सकाळची झाडझूड खूप छान पद्धतीने करून घेते. नंतर मग मी सगळं झाडू मारून घेतला, कचरा वगैरे बाहेर टाकला. नंतर पोछा मारायला घेतला. म्हटलं चला पहिले आता पोछा मारून घेते. आणि सकाळी सकाळी आहे ना पटापट कामं होऊन जाताना म्हटलं चला. आणि आज चतुर्थी पण होती, तर पहिले मग सगळं मी आज स्वयंपाक वगैरे करून घेतला, म्हणजे मुलांचंच झाला. म्हटलं चला त्याला पण शाळेत आहे ना दालात जायचं होतं, त्यासाठी मी पहिले स्वयंपाक करून घेतला. नंतर म्हटलं मग पुढचे कामं होतच राहतात, पण मुलांचं पण टायमा टाईम दिलं तर तो पण उशिरा येतो. मग नंतर म्हटलं चला, आणि मग घर पुसत होती. नंतर म्हटलं आपण आहे ना थोडंसं तिकडे कोपऱ्यात गेली मी, सोप्याखालचं त्याचं सगळं पुसपास करत होती, टी व्ही जवळचं. आणि सगळं पुसायला म्हटलं ना तर आवडल्यासारखं सोप्याखाली त्याच्या खाली पण मग ते घाण जर आवरली ना मग घाणच राहून जाते, तर त्यासाठी <coughs> तर <coughs> आणि मध्ये थोडं शिंका येत होत्या, सर्दी पण झालेली होती. आणि मस्त पुसपास करून घेते म्हटलं, तर मस्त पुसपास करून घेत होती. आणि मुलगी पण गेलेली होती क्लासला, दादू जा गेलेला होता, तर कोणीच नव्हतं घरी. तर सकाळी सकाळी मस्त होतं पुसलं ना, मी एकटीच होती, तर म्हटलं चला पुसून घेते घर. नंतर मग पुढच्या कामाला देवपूजा करायची होती मला, तोपर्यंत घरं वगैरे पुसून घेते म्हटलं. आणि बघा मी खूप जोर लावून पुसत होती ते डाग डूग. आमच्या दादूने ना त्या दिवशी ते काही गम वगैरे सांडून ठेवलेलं होतं, त्यामुळे ते खूप छान असं जोर लावून लावून पुसावं लागत होतं. जर एकदाचं खराब झालं ना हॉल बी, तर ते डाग डाग दिसायला लागून जातात. तर डाग राहिला ना मी तिथे घासणीने घासून घेते, साबण लावून घासणीने घासून घेते, नंतर पोछाने पुसून घेते. तर आपले डाग मी घेत ना सगळे निघून जातात.
मग मी अशी पुस पुसत होती मस्त स्वच्छ जोर लावून. तेवढ्यात कॉलनीतली ती ताईची मुलगी आली साड्या घेण्यासाठी. तिच्या मम्मीच्या दोन साड्या टाकलेल्या होत्या पिकोला, पिको फॉलसाठी, तर त्या झालेल्या होत्या. तर मी तिला त्या दो देत होती. म्हटलं घे या दोन साड्या घे, फॉल लावून झालेलं आहे. तर मी त्या दोन साड्या तिला दिल्या. तर ती म्हटली मम्म आंटी मम्मीने अजून परत एक साडी दिलेली आहे, तर ही एक साडी घ्या. आणि मग ती एक साडी दिली परत तिने माझ्याकडे. परत एक साडी आली. त्याकरता आहे ना मी साड्या ना जेवढ्या आल्या तेवढ्या पटापट करत राहते. मला आहे ना मग बरीचशी कामं येतात, ते साड्याच नाही राहत, दुसरेसुद्धा कामं घेते मी. पिको फॉल, ब्लाऊज शिवणं, शिलाईन मारणं, असे इतर जेवढं कामं राहिले ना तेवढं करून घेते मी. तर त्यासाठी आहे ना म्हटलं जे भेटलं ते पटापट आवरत राहते. जेवढं आवरलं तेवढं मग अजून परत येत राहता. मग त्या जास्तीच्या साड्या बघून ना मला पण टेन्शन येतं. तर पटापट कामं झाले की दुपारी थोडं झोपते, नाही तर मग कधी झोपत पण नाही. अर्जंटचं जर गिऱ्हाईक राहिलं तर तसं कस्टमर आलं ना तसं करून घेते पटापट पटापट. आणि म्हटलं चला आता पटक्यात नवीन परत अजून डाग पडून गेले, मी चालली ना त्याच्यावरती, मग परत पुसायला घेतलं. म्हटलं पूर्ण नवीन पुसून घेते. ते डाग पडलेलं पण चांगलं नाही वाटत होतं. मी त्याच्या ओल्या ओल्या याच्यावर जर चाललं ना आपल्यामध्ये आपल्या पायाचे पंजे उमटून जातात. तर परत मी सगळं अजून स्वच्छ करून घेतलं. आणि माझं मग थोडं कसं व्यवस्थित पुसणं झालं, मग काही टेन्शनच राहत नाही आपल्याला दिवसभर. मग परत परत पुसायचं काही काम नाही राहत. त्यासाठी मी सगळं स्वच्छ पुसून घेतलं. मग म्हटलं चला आता आपण मग मी ना पू मग नंतर देवपूजा करायला बसली. म्हटलं चला आता सगळे कामं झाले ना, घरात खूप छान असं प्रसन्न वाटत होतं. आणि सगळं आवरून घेतलं की भारी वाटतं. मग देवाची पूजा वगैरे करून घेतली मी आणि देवाची पूजा करून घेतली. देवपूजा झाली सगळं. देवपूजा बी काही दाखवणं शक्य होत नाही, मग आपला व्हिडिओ आहे ना खूप मोठा होऊन जातो. तर देवाची पूजा मस्त झाली, अगरबत्ती धूप सगळं दाखवणं झालं, आत आरती झाली. आज गणेश चतुर्थीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज गणेश चतुर्थी होती, तर मस्त गणेश चतुर्थीची पूजा झाली. आणि आमच्या देवघरात आहे ना खूप असं अंधारल्यासारखं वाटतं. कोपऱ्यातच घेतलेलं आहे ते, कारण की घरात जागा जास्त नसल्यामुळे थोडंसं अडचणमध्येच रॅक आहे ना आमच्या रॅकच्या खालीच घेतलेलं आहे, तिकडे रॅकच्या जवळ तिकडे कोपऱ्याला. तर त्यामुळे खूप अडचण होऊन जाते, तर काही जास्त दाखवणं शक्य होत नाही. तर बघा माझे समर्थांचं पुस्तक पण ठेवलेलं होतं. पहिले मी जात होते बैठकला, आता काही जात नाही बैठकला. तर ते पुस्तक पण मस्त ठेवून घेतलेलं होतं. नंतर मग मी कपडे वगैरे धुवून घेतले. म्हटलं चला कपड्यांचं काम मोडून घेते. आणि सकाळी सकाळी कपडे बी लवकर झाले ना, तर प्रत्येक काम लवकर झालं ना तर खूप चांगलं वाटतं. तर कपडे धुवून घेतले. नंतर मग मी कपडे वगैरे टाकले, तर बघितलं झाडांजवळ खूप असं गवत झालेलं होतं. आता आपण गावाला जात होतो तर कचरा गवत झालेलं होतं, ते सगळं काढून घेत होती. नंतर झाडांना चांगलं कोरून देत होती. झाडं पण लावणं ताई खूप त्यांच्यावर लक्ष ठेवावं लागतं, त्यांना टायमाटाईम पाणी द्यावं लागतं. नाही जर दिलं ना तर बघा मागे गावाला गेलो कसे पानं गळून गेले. आता नवीन पानं फुटत आहे त्याला मस्त. तर आता बघा हे सगळं कचरा काढला, परत हे नवीन झाडं उगत होती त्यांना हे केलं. हे आपलं मिरचीचं झाड आहे, मिरचीचं झाड लावलेलं होतं, ते अर्धं तुटून गेलेलं होतं, पण अर्धं आता नवीन त्यांना छान असे पाले फुटत होती, तर त्याला पण परत सगळ्या कुंड्यांमध्ये साफ करून घेतलं आणि कोरून दिलं मस्त त्यांना. परत पाणी टाकून घेतलं सगळ्या झाडांना. बघा पाणी टाकून घेते आणि याच्यामधली तर मातीच वाहून गेलेली बाकीची, पण पाणी टाकून आहे ना खूप छान असं टवटवीत झालं की छान झाडंसुद्धा खूप छान वाटतं मग. तर झाडांची पण खूप मेहनत घ्यावं लागते, झाडांवर लक्ष ठेवावं लागतं. उन्हाळ्यात पण त्यांना पाणी टाकावं लागतं. आता फुलं तर एक पण झाडांना येत नाही आहे. तर बघा हे पण कसं झालेलं आहे. हा यांना येत आहे थोडेच, ते यांना चिनी गुलाबला जे येते फुलं फक्त. बघा कुठं कुठं फुलं येत होती. इकडे दोन तीन पिवळे आणि एक गुलाबी फुलं आलेलं होतं. आणि नंतर मग बघा मनी प्लांट आपला उन्हात ठेवल्यामुळे ना थोडा पिवळा पडून जातो आहे तो. तर त्याला पण कधी पाणी टाकायचं म्हणजे आठवण पडली तर मग असं पिवळं होऊन जातो. बाहेर ऊन पण जास्त लागते त्याला, जास्त ऊन काही सहन नाही होत. मग मी हे सगळे पिवळं पानं काढून घेत होती, सुकलेले पानं काढून घेत होती. त्याच्यामधला पूर्ण कचरा असा साफ केला, परत त्याला पण कोरून दिलं आणि मस्त पाणी टाकून दिलं. तर बघा किती छान अशा हिरवागार आपला मनी प्लांट आहे. तर बघा हा दुसरा पण लावून घेतलेला आहे छोट्या याच्यामध्ये. मला आहे ना भरपूर म्हणजे आम्हाला झाडं लावायची आवड आहे माझ्या दादूला आणि मला. तर आम्हाला झाडे लावलेले खूप छान आवडतात. त्यांची मेहनत पण घ्यावं लागते, त्यांना चांगलं लक्ष द्यावं लागतं, टायमाटाईम पाणी म्हणजे आपण जसं त्यांची आंघोळच घालतो असं पाणी टाकायचं वरून पूर्ण. आपण जसं आंघोळ करतो तसं त्यांना पण आंघोळ घालावं लागते. चांगलं पाणी आलं की पाणी टाकून द्यायचं नळीने असं स्वच्छ पाणी असं पूर्ण मनी प्लांटला आहे ना स्वच्छच पाणी टाकावं लागतं. आणि दुसऱ्या झाडांना पण तसंच टाकते मी. तर खूप छान वाढतात मग आपले झाडं. आणि बघा हे मस्त इथं ठेवून दिलेलं होतं झाडं. आणि आता कचरा किती निघालेला होता झाडांमधून पाहिला ना. आणि नंतर मग घरात आली, म्हटलं चला आता एक वेळ चहा घेऊन घेते. मग मी मस्त चहा उकळत होता तोपर्यंत आपण ना फिल्टर साफ करून घेऊ म्हटलं. आता बरेच दिवस झाले आमचा डो फिल्टरचा डब्बा आहे ना निघून जातो. तर मी त्याला खाली उतरून घेतला. तर बघा त्याच्यामध्ये थोडंसं बारीक असं शेवाळ्यासारखं दिसलं, तर मी कोरत होते त्याला. म्हणजे आता गावाला गेली ना तसं साफ केलेलं नव्हतं बऱ्याच दिवसापासून. तर मग मी त्याला मस्त स्वच्छ करायला घेतलं, बाहेरून घासून घेतलं जे साबणाने. मध्ये घासणीने जास्त घासत नाही, क्रॅश पडल्यासारखं होऊन जातं. तर मी हातानेच थोडं चांगलं फिरून घेतला हात आणि स्वच्छ असं धुवून घेतलं त्याला. आणि कानाकोपरा मस्त घासून घेतला. चिकट जास्त दिवसांनी जर काढलं ना तर असं चिकट चिकट होत होते. तर त्यासाठी ना ते मस्त पहिलं आमचं फिल्टर आहे ना खोलायला खूप त्रास होत होता, त्याच्यामुळे तेवढं काढता नाही येत होतं. पण हे खूप छान आहे, असं मस्त डब्बा बाहेर निघून जातो. त्याला स्वच्छ धुवून घेतला. मग नंतर मी चहा वगैरे घेतला. चहा पिल्यानंतर मग म्हटलं चला आपण फिल्टर साफ करून घेऊ. तर मी हे फिल्टर साफ करायला घेतलं.
तर बघा याच्या तर अशी बारीक घाण वाटत होती, तर ती पूर्ण घाण साफ करून घेतली. आणि म्हटलं चला आता फिल्टर परत परत काही साफ करणं होत नाही मग. तर आता मस्त पूर्णच साफ करायला घेतलं ना, तर खूप छान असं स्वच्छ करून घेतलं मी त्याला, असं चमकायला लावून दिलं. आणि आता त्याला दोन तीन वर्ष झाले पण असं वाटणार नाही आत्ताच आणलेलं आहे. अशा पद्धतीने जर साफ करून घेतलं ना तर असं वाटतं की आत्ताच आणलेलं आहे, असं स्वच्छ ठेवते. आणि मी त्याला पूर्ण असं स्वच्छ करून घेतलं घासून घासल्यासारखं, साबण बिबन लावून त्याची ते पूर्ण बॉडी ना फिल्टरची घासून घेतली. म्हटलं पूर्ण घासून ना स्वच्छ दिसलं. आणि मग मी धक्का लागलं तर पडून जाईन त्यासाठी ना साईडला ठेवून दिलं. कसं ते थोडं बी पडलं ना तर त्याला तडा जाऊ शकतो, काचसारखा प्रकार आहे ते फायबरचा. तर मी त्याला साईडला ठेवून दिलं. नंतर मग मी सगळं तर बघा आता पूर्ण साफ करून घेतलं पटापट पटापट. आणि मी घासून घेत होते, घासणी नाही खाली ना थोडं डाग पडल्यासारखं वाटत होतं. तिथेच भांडे वगैरे घासतो ना आपण, तर मग ते पाण्याचे शितळे ते उडतात, तर त्यासाठी मी मस्त घासणीने घासून घेतलं त्याला, स्वच्छ घासून घेते म्हटलं. नंतर तिथं कसं थोडं ते लाईटचं बोर्ड असल्यामुळे व्यवस्थितच हळूहळू करावं लागतं. बोर्डमध्ये एक वेळेस पाणी घुसून गेलं होतं तर लगेच बंद पडून गेलं होतं, त्यासाठी ते व्यवस्थित बघून घासलं आणि घासून लगेच त्याला ओल्या कपड्याने पुसत होती मी. जास्त असं पाणी टाकून पण धुता येत नव्हतं, कारण की ते ना तिथे बोर्ड. तर परत मी अजून कामं आवरायला घेतली, म्हटलं चला सगळे अजून परत पटापट आवरून घेते. मग नंतर ती मावशी मला आवाज देत होती, त्यांच्या घरी गेली साड्या वगैरे घ्यायला, म्हणजे गादीचं माप घ्यायचं होतं, त्यांच्या गवसण्या शिवायच्या होत्या. तर मग ते गवसण्या घेण्याचं माप घेऊन आली. नंतर घरी आली, मग साबुदाणे करायला घेतले. म्हटलं चला आता उपवास आहे, तिचे पप्पा पण आलेले होते ड्युटीवरून. नंतर ते झोपले दुपारी, मग सगळे कामं आवरले, ते झोपले. मग मी नंतर उशीचे कवर हे सॉरी गादीच्या खोळ्या वगैरे कापायला घेतल्या. म्हटलं त्यांचं माप घेतलं, कापायला घेतलं आणि शिवून घेऊ म्हटलं. ते कसं त्यांना आहे ना दोघी हिरव्या एक साईडला वरती आलं पाहिजे आणि खाली दुसऱ्या साडीचं लावायचं होतं, तर वेगवेगळे दोन खाली वेगळा कलर आणि दोघीवरती हिरवा कलर असा आला पाहिजे, त्यासाठी तसं चालू होतं. मग पटापट कापून घेतलं माप घेऊन. कसा वाटला ते व्हिडिओ कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.